नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद आनंद झाला आज बाई माझ्या मनाला बाई माझ्या मनाला मला बाई जा पंढरीच्या मला बाई जायांढरीच्या पंढरीच्या वारीला माहेर माझ लैल चंद्र भाग्याच्या तीरावर माहेर माझ लै चंद्र भाग्याच्या मला बाई जायाच पंढरीच्या वारीला मला बाई जायाच पंढरीच्या वारीला आनंद झाला आज बाई माझ्या म्हणाला आनंद झाला आज बाई माझ्या म्हणाला मला बाई जायाच पंढरीच्या वारीला मला बाई जायाच पंढरीच्या वारीला पण्डरपुरात्मया गाय रवि जानाबाई पण्डरपुरा मला बै जायाच पंढरीच्या वारीला मला बै जायाच पंढरीच्या वारीला आनंद झाला आज मा मा बाई माझ्या म्हणाला आनंद झाला आज बाई माझ्या म्हणाला मला बै जायच पंढरीच्या वारीला मला बै जायच पंढरीच्या वारीला पंढरपुरात माझे आई बाप विठवरी उभे कटवरी हात पंढरपुरात माझे आई बाप विठवरी उभे कटवरी हात हात देत या बाई गरुड खांबाला देत या बाई गरुड खांबाला मला बैदायात पंढरीच्या वारीला बाई माझ्या मनाला आनंद झाला आज बाई माझ्या मनाला मला बाई जायाच पंढरीच्या वारीला मला बाई जायाच पंढरीच्या वारीला मला बाई जायाच पंढरीच्या वारीला